तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये विकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांचा झंझावती दौरा संपन्न. दुसऱ्यांच्या मतदारसंघामध्ये मी कधीही नाक खुपसत नाही, आमदार प्रणितीताई शिंदे. मंगळवेढा तालुक्यातील पाणी प्रश्नावर सुशीलकुमार शिंदे व कैलासवासी भारत नाना भालके यांनी मोठं काम केलंय. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये विकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांचा झंझावाती दौरा संपन्न झाला. यामध्ये मंगळवेढा तालुक्यातील बावची, जंगलकी, सलगर खुर्द, सलगर बुद्रुक, लवंगी, असबेवाडी, शिवणगी, सोड्डी, येळगी, हुलजंती, माळेवाडी पोट, कागष्ट, सातारा, कात्रा, कर्जाळ, बालाजीनगर, डिकसळ, मरवडे या गावांमध्ये मंगळवेढ्यातील गावांच्या पाण्याचा प्रश्न विधानसभेमध्ये खंबीरपणे मांडणाऱ्या सोलापूर शहर मध्यच्या आमदार काँग्रेस पक्षाच्या लोकसभेच्या उमेदवार माननीय प्रणितीताई शिंदे यांनी आज झंझावाती दौरा संपन्न केला. यावेळी त्यांनी केंद्रातील मोदी सरकार व राज्यातील फडणवीस सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. त्यांनी आपल्या भाषणामध्ये मोदी सरकारच्या दहा वर्षातील कामाची पोलखोल केली. त्यांनी प्रत्येक गावात बैठक घेऊन तेथील स्थानिक प्रश्न समजावून घेतले. त्याचप्रमाणे त्यांनी तेथील गावकऱ्यांची हितगुज केले. काही गावांमध्ये त्यांनी मयत झालेल्या कुटुंबांना जाऊन भेटून त्यांचं सांत्वन केले. त्यांनी आपल्या भाषणामध्ये संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये दोन्हीही वेळेस कसे दोन निष्क्रिय खासदार मिळाले, त्यांनी कशी मतदारसंघाची वाट लावली, त्यांनी हे सरकार म्हणजे फक्त आणि फक्त फसवणीस सरकार असून त्यांनी गोरगरीब, कष्टकरी व दीनदलित दुबळ्यांना कसे वेठीस धरले, त्याचप्रमाणे ई व्ही एम मशीनमध्ये कसा घोटाळा आहे याची सर्व जनतेला सविस्तर माहिती दिली. काँग्रेस पक्ष हा गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी व वंचित घटकांना न्याय देऊ शकतो याचीही माहिती त्यांनी आपल्या यावेळी भाषणामध्ये गावकऱ्यांना दिली. यावेळी त्यांच्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते धनश्री परिवाराचे प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव काळुंखे सर, सोलापूर जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष नंदकुमार दादा पवार, पंडित पाटील, तालुका अध्यक्ष प्रशांत साळवे, त्याचबरोबर महाविकास आघाडीतील अनेक मातब्बर नेते या गावभेट दौऱ्याप्रसंगी उपस्थित होते.